नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलोय की जी रेसिपी तुम्ही मधल्या वेळेला चहाला, संध्याकाळच्या वेळेला तुम्ही ती खाऊ शकता आणि मुलांनाही ती खूप आवडते. पहिली त्याच्यातली आहे आपली गार्लिक चीज स्टिक आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ब्रेड पिझ्झा. तर पहिली आपण आता गार्लिक चीज स्टिक बघूया. त्यासाठी इथे मी ब्रेडच्या चार स्लाइस घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गार्लिक बटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कटरमध्ये लसूण घेतलाय. तो लसूण बारीक चॉप बारीक करून घ्यायचा. तुम्ही लसूण किसूनही घेऊ शकता, मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता कमी आहे म्हणून तो जास्त नीट झाला नाही. त्याच्यामध्ये आपण त्यामध्ये इथे लसणाच्या प्रमाणात बटर घ्यायचंय. इथे लसूण कमी आहे म्हणून मी एक चमचा बटर घेतलंय. त्याच्यामध्ये थोडंसं ऑर्गॅनो टाकायचंय. याला मीठ नाही टाकायचं कारण ते खारटच असतं. आणि थोडी चिली फ्लेक्स. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे साधारण फ्रीजमध्ये तुम्ही करून ठेवलं तरी महिनाभर छान राहतं. त्यामुळे तुम्ही करून पराठ्यांमध्ये गार्लिक पराठा वगैरे पण वापरू शकता त्याच्यासाठी. ते कोथिंबीर राहिली टाकायची, कोथिंबीर पण टाका. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे आपलं गार्लिक बटर तयार आहे. मी आधीच करून ठेवलंय त्यामुळे आता तुम्हाला तेही दाखवते. हे मी आधी बनवून ठेवलेलं आहे, तर आपण आता हे वापरूया. आपण हे बटरच्या स्लाइसला लावून घेऊया. एकसारखं लावायचं, कुठे कमी जास्त नको पडायला. इथे मी पिझ्झा चीज वापरले वापरतीये, पण तुम्ही मोझरेला चीज पण वापरू शकता. बटर स्लाइसला लावून झालेत. आता आपण त्याच्यावरती चीज टाकूया. आता आपण चीज लावलंय. मी एक मिरचीचे दोन तीन तुकडे टाकते. तुम्ही बेबीकॉर्न वगैरे पण वापरू शकता याच्यामध्ये. आता आपण ही स्लाइस याच्यावरती ठेवूया आणि ही स्लाइस याच्यावर ठेवूया. आता आपण पॅनमध्ये बटर टाकू. आता आपण याच्यावर हे ठेवूया.
आणि आपण आता जरा झाकण ठेवू. आता आपण याला बटर लावून घेऊया, म्हणजे आपल्याला उलटायला होईल, म्हणजे ती साईड खाली जाईल. मस्त झालंय आपलं, दोन्ही साईडनी छान शेकलं गेलंय. जरा झाकण ठेवूया. आता आपण याच्यावर ओरिगॅनो टाकूया आणि परत याला उलट करूया. आता आपले गार्लिक चीज स्टिक झालेले आहेत. आता आपण हे कापून घेऊया. हे बघ किती छान झालेले आहेत. टी टाइम स्नॅक्स एकदम मस्त झालेला आहे आपला. आता आपण नेक्स्ट ब्रेड पिझ्झा बघूया. आता आपण बघणार आहोत ब्रेड पिझ्झा. इथे मी दोन स्लाइस घेतल्यात, त्याला आपण आता बटर लावूया. इथे मी हा सॉस घेतलाय, हा घरी केलाय. याच्यामध्ये टोमॅटो सॉस, चिली फ्लेक्स आणि चिली सॉस हा सगळं मिक्स करायचं आणि हा इथे मी वापरलाय. तुम्ही पण घरी तसा बनवू शकता पिझ्झा सॉस. तर आपण याच्यावर भाज्या घालूया. टोमॅटो, तुम्ही कॉर्न पण वापरू शकता याच्यामध्ये, कांदा. इथे मी पनीर घेतलंय फ्राय करून, त्याला बटरमध्ये फ्राय केलंय मिर मिरपूड टाकून. आता आपण चीज टाकूया त्याच्यावरती. पिझ्झा चीजच वापरलंय. थोडं बटर टाकूया याच्यावरती. तुम्ही हे ओव्हनमध्ये पण करू शकता, मी फ्रायपॅनमध्ये करते. आपण याच्यावर झाकण ठेवूया. गॅस बंद केलाय, तर आपण हे काढून घेऊया.
आता आपला ब्रेड पिझ्झा तयार झाला आहे. आपण त्याच्यावर ओरिगॅनो घालूया, चिली फ्लेक्स. आता आपला गार्लिक चीज स्टिक आणि ब्रेड पिझ्झा दोन्ही तयार झालेले आहेत. तुम्ही हे घरी बघ करून बघा आणि आम्हाला तुमचा अभिप्राय कळवा. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. परत आपण एकदा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.